काय तुम्हाला हा हा, वाघ झाला.
ए चढली बिडली काय माझ्या समोर नाही दाखवायची, भाड्यात चढलेली गोडीन तिकडं नाही.
अरे गिरायक म्हणून तू गिरायकाला असं बोल.
हम्म काय सुकून
अगं बरं एक
आला काय फुकट्या.
फक्त पैसे देतो ना तुमचे तू बरं.
कधी देणार? कवापासून तेच ऐकते तुझं.
अक्का अगं अक्का माय प- पगार झाला ना लगेच देऊन टाकतो.
कधी कधी होणार तुझा पगार? हा तेच ऐकते मी दररोज.
कामाला गेलो. अक्का एवढ्या वेळेस दे राव बाय, डोकं नको खावा दे ना राव अक्का.
आधी पैसे टाक आणि मग घेऊन जायची दारू.
ऐक, मी संध्याकाळी ना मग बायकोकडून पैसे घेतो.
अरे दररोजच हेच बोलतो तू, बायकोकडून पैसे घेतो पैसे घेतो, कधी घेतो?
या एक तर घालायचे दे राव अक्का, मी परत येणार नाही उद्या.
काय गल्लास बिल्लास भेटणार नाहीये. जे काय आहे तुझ्या घरी जाऊन, नाही तर तुझं ना सगळंच आणीन. तुझं नाही का ते काय बोलत लग्नामध्ये काय ते तुझे भांडे बिंडे दिले सगळं आणन मी इकडं.
हा, सगळं आण, सगळं सगळं आण, मला काही गरज नाही त्याची आता. आता फक्त मला एक एक ग्लास
एक ग्लास पण नाही भेटणार. आधी पैसे टाक आणि मग घेऊन जा.
आज देतो पैसे अक्का, तू काय देतो ना एक एक ग्लास दे फक्त आणि मी लगेच
कधी देणार? फुकट्या नाही तुला लाज नाही वाटत का तोंड घेऊन यायला?
पगार झाल्यावर देऊन टाकतो म्हणतो ना.
कधी तुझा पगार होणार रे?
चल तुझा पैसे देतो
हा दे.
मी आताचे दिलं, उधारी देणार नाही.
काय काय काय
आताचे पैसे देतो, उधारीचे नंतर देतो.
उधारीचे टाक आधी, आत्ताचे पण टाक.
हे आताच जर हे पाच ग्लास
अरे भाड्या, किती दिवसापासून तू हे करतो रे असं? हा पैसे टाक आधी.
देतो ना अक्का, मी पगार झाला देतो मी बायको घेऊन पैसे.
पगार? तुझा पगार कधी होतो रे बंचोत?
अरे देतो दे ना,
हा काय
देतो दे एक ग्लास दे फक्त.
तू तसा, तुझा तो मित्र तसा, तुझे सगळे तसेच आहेत बाबा.
त्यांना देऊ नको मला दे.
नुसते फुकटे येते तिथं चाटायला हे दारू.
अगं त्यांना त्यांना देऊ नको, मला दे फक्त ते.
त्यांना देऊ नको, तुला पण नाही भेटणार, त्यांना पण नाही भेटणार.
मला एक ग्लास दे.
कुठे गेले? आज नाही आले बाई तुझे मित्र, त्यांची बी उधारी घ्यायची.
ये त्यांचे पेरे असते. दे एक ग्लास दे एक.
एक ग्लास पण नाही भेटणार.
दे ना, दे ना अक्का, दे ना, दे ना
चल निघ. पैसे आणायचे उद्याच्या उद्या आले पाहिजे माझ्याकडे सगळे पैसे.
दे.
थोडीच देणार आहे, जास्त नाही भेटणार. घे डोस. अरे गळत आहे खाली, जरा दमानी. तोंड नको काढू, जाईन गल्लास.
अक्का च- चकना आहे का थोडा?
आता तुला चकना पण द्यायचा बाई.
दे ना थोडं, दे ना काय जास्त.
नाहीये चकना, तेच घाल तोंडात. बस बस, गल्लास बी खाशील तेवढंच आहे.
काय चाललंय? हा काय
काय नाही सा- सासूबाई, आ- आ- असं झालं अक्काकडे काय?
काय सासूबाई? हा काय
दारू आहे, दारू.
दारू आहे दारू, पण जावाय बिघडलं ना माझं तो जा दारू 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 तिथं इथं बोलून
मी म्हणलं होतं बाई त्याला ये इथं. मी म्हंटल होतं का त्याला ये इथं प्यायला?
इथं कुठं घरात घरापाशी आमच्या दारापाशी.
आ? काय दारापाशी धंदा आहे माझा आणि मी तो करणारच.
मग धंदा आहे माझा, मग तिकडे जाऊन करा लाय लांब जाऊन धंदा तिकडं.
अहो मी इथं करन, तुमच्या जावायची चूक. मी धंदा इथं का करणार?
अगं मी काय लाज लाज तरी आहे का बाई? कसं पेतय बाई, काय लाज तरी आहे का? बिगर लाजचं काही झालं नाही.
अहो सासूबाई,
तिकडं तिकडं नीट नाही राहिलं, इथं बी इथं बी नीट राहिना. हा नको नको तर केलं त्या पुरीला आणि मला.
ते काय झालं,
हा हा डोकं दुखत आहे, मोडीशी आल्या डोकं हे होतं काय, शांत होतं काय?
थोडं आहे ना डोकं दुखत होतं सासूबाई, म्हणलं थोडं.
हा
अ याला सांगा माझी उधारी चुकती करायला.
मग ते पैसे घेऊन येत आहे घरातून उधारी तुझ्याच मड्यावर घालताय ती आणि उधारी ती.
एक मिनिट, मी म्हणत नाही माझ्या मड्या येऊन दारू पी.
हा हा मड्यावर ये.
त्या
ए अक्का, तू पैसे देऊन टाकतो, लय भनभन करू नको.
हा पैसे.
काय सासूबाई, पैसे द्या.
ये रे तू भाडे परत दारू प्यायला, मग तुला सांगतेच माझ्या भाषेत उत्तर देते.
हा सासूबाई द्या पैसे. सासूबाई कुणा आणायचे, पुरी कुणा आणायचे? काय वाटतं का नाही लाज बीज वाटते का नाही?
अहो
तिकडून आई बापाची तिथून हाकलून आता इथं आम्ही सांभाळायचं, ते बी नीट राहायचं नाही. हा नीट नीट करायचं येत नाही बाई.
अहो थोडं डो- डोकं दुखत होतं सासूबाई, आलं तिथं.
ओ तुमची भनभन आहे ना तिकडे जाऊन घालायची, इथं नाही घालायची.
हा पण पण घालायची अजिबात द्याय- अजिबात दारू द्यायची नाही.
माझ्या धंद्याचा टाइम आहे. अजिबात धंदा आहे माझा आणि माझ्या आधीचे पैसे नाही लावायला.
मग चला बरं घरी लवकर.
देऊन टाकतोय पैसे, हा संध्याकाळी टाकतो.
हा हा चला पटकन.
हा लगेच देऊन टाक.
सासूबाई चला.
हा सासूबाई चला, इथं चार वेळा इथं यायचं सासूबाई चला.
हा सासूबाई,
लाज तरी वाटते का काय?
बाई दररोजची कटकट झाली बाई डोक्याला.
आईला एखादा गालाच तर प्यावा लागेल, पण पैसे नाही खरं.
कळतं काय तुम्हाला नीट नीट करायचं? हा जाताय, दारू पिऊन येताय, जाताय, दारू पिऊन येत होता.
अहो तुम्ही तुम्हाला कोणी सांगितलं तरी यायला?
आणि जाऊन मला काय.
चला पटकन घरी लवकर.
आम्ही
हा ती पोरगी बघत असं वाट कुठं गेलं तर कुठं नाही. चला पटकन लवकर.
अहो वा पुढं मी आलो.
हा पुढं चला लवकर.
झिरो मिनिटं देतो तुम्ही वा पुढं.
हा झिरो मीटर येतात आता, दोघं मित्र मित्र भेटले की दारू प्यायला
अहो नाही नाही,
नाही ना, दारू बंद केली मी, बंद केली दारू,
बंद केली बाई.
बंद केली तिने. हा
बंद केली, बंद
तुम्ही पटकन या, दारू प्यायला परत मी तिला दिल लावून मला.
हा लगेच. अहो झिरो मिनिटं देतो.
हा पटकन या लवकर.
बंद केली. काय रे ते सासू बेरा कायम तन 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 करत.
अरे मोकर आले होते रे ते आता अक्का समोर माझी सासूबाईंनी चव काढली माझी अख्खी, माहिती का?
बरं तिथं जाऊ दे, अक्का होते का तिथं अक्का?
काही ते बोलले आपले नाही भाऊ, उ- उधार देत नाही ते अजिबात.
कमून उधार देत आहे माझ्याकडे पैसे नव्हते, तुझ्याकडे आहे का? दे बरं दहा वीस रुपये.
अरे मी तिथं उधार घेत होतो, मला वाटलं तुझ्याकडे असं म्हणून तुझ्या जवळ आलो. अरे तिकडे जातो तिकडे, ते उधार देत नाही बरं का.
उधार देत नाही, कसं करावं? तिच्याकडे तर जावं लागेल.
चलो, टरबूज आता टरबूज देतो म्हणजे दारू भेटन. जा जा.
बाई दररोजची कटकट झाली ही यांची. फु.
काय आला का माणसं भांडून गेले काय? हा
बाई ते गेलं आणि हे आलं मड.
अहो तुमच्यासाठी टरबूज आणले ना, तुम्हाला आलं टापलं ना तुम्ही पाण्यात गार टाकून प्या, पाण्यात टाकून टरबूज गार करून प्या खा. हा
दोन दोन कशाला आणले?
आता दोन दोन आणले, हा, हातात बसले म्हणून घेऊन आलो. एक काम करा, गालाच भराय मला एक पटकेच नाही का
आधीचे पैसे दे तर तुला गलास भेटन. ते बी आलं नुसतं आताच देऊन गेलं, आधीच कधी देते काय माहिती.
पैसे पैसे
तू तसा आणि तो बी तसा.
अगं अक्का पैसे लय आहेत माझ्याकडे माहिती का,
मग टाकी
पैसे फक्त काय खरी आहेत. आता मी थोडं पेलो का वाघ होतो वाघ.
काय वागवतो मांजर आहे मांजर.
नंतर नाही अक्का मी आता ते एक इथून मी पेलो का असा वाघ झाला ना, बायको कोणाच्या खपा खप पैसे काढून आणतो माहिती का.
मग आत्ताच आणायची की खपा खप काढून?
अहो, वाघाची पॉवर कमी झाली ना, मग आता वाघाला पॉवर घ्यावं लागेल का नाही? हम्म
म्हणजे हे काय येडत काढतो काय मला?
हम्म दे का.
येडी दिसले काय?
अगं तुला दोन टरबूज आणले ना का, एवढं प्रेम चाललंय आमचं तुमच्यावर प्रेम.
अरे टरबुजावर काय भागत आहे?
आणि तुमचं लोक मला पैसे देतो ना, माल बी संपत आला ना, मला वाटलं चांगलं ड्रम भरून असं मी अख्खा पिन माहिती का. दे गाला दे चल
ए बाई गलास बिलास नाही भेटणार काही.
गालाच म्हणजे मला तुझ्या माझ्या घरात काय भांडे नाही का, त्याच्या दारू ओतून दे म्हणजे मी पितो आणि पैसे घेऊन येतो, कळलं का?
तो बी तसा तू बी तसा, वान्ना गुण लागलेच बाई तुम्हाला सगळ्यांना एकामेकांचे.
अगं अक्का धंदा करायचं म्हणलं उधार करावा लागतो, चार लोक पैसे कशी वाढणार दे
ए बाबा वाद झाली कटकट नको करू. ए ला हे तसलं ते बी तसलंच.
धुवून दे ते उष्ट पाष्ट घालत मला जमायचं नाही लोकांसारखं काय.
प्यायचं असेल तर पी, नाही तर निघ तिकडं. गोष्टन पाष्ट
मग प्यायचं म्हणून चाललं नाही तर तुला मग हा ते कसं आहे माहिती आहे का का मला थोडं अवघड आहे माहिती आहे गोष्ट.
पी
मला आता कसं आहे, पिलो नंतर मी पैसे घेऊन येईन ना, मग मागची पुढची सगळी उधारी देऊन टाकीन काय. हम्म
डोसके आता काय असं असं
अगं अक्का इकडे मारत होतो ते इकडे ओढायला काय
मारी नीट डोक्यात मग
पितो जातो ना मग मी असं एवढं काय.
गे की मग. बस बस हे बघ कसं सांडायला हे.
याला म्हणतात पॉवर. अशी पॉवर भेटली ना आणि दुसरीकडे नाही. आता मी तिकडे गेलतो ना, त्याच्यात मालमध्ये पॉवर नाही. या ह्या मालमध्ये लय पॉवर आहे माहितीये का का?
लांबून बोल.
हं?
मालच तसा आहे आपला, पावर असणारच की. बस गळायले हळूच पी. अरे, अर्धी दारू तर फेकून देतो बाबा तू. काय पक्काचा पदर दिसला काय? जाऊन बायकोचा पदर धरायचा, इथं नाही यायचं.
चकना बिकना आहे की काय खायला?
इथं काय घरचा माल आहे काय चकना बिकना खायला?
बरं मी आलो पैसे घेऊन, मला परत एक दे तुला पैसे.
आताची देऊन जा चल.
आता पैसे नाही ना माझ्याकडे. पैसे असते तर मी आलो असतो काय.
कालचे बी दिले नाही, आजचे बी दिले नाही, किती उधारी राहिली?
अरे नाही ना, उद्या काय राहिले असते ना आपले सात आठ हजार रुपये.
सात आठ हजार रुपये.
हम्म
काय काय येऊ शकतं त्याच्यात? अख्खं माझ्या धंद्याचे दोन चार बाटल्या येतील ह्याच्यात एवढ्या.
तुझा धंदा तू बघ, मला काय सांगितलं उपकार करते काय तू मार?
ए चढली बिडली काय माझ्या समोर दाखवायची भाड्यात चढलेली गोळी तिकडं.
हा वाघ अरे गिरायक म्हणून तू गिरायकाला असं बोलते काय?
नेक चल नेक.
पैसे आता फेकत होतोय मी.
हा अरे हिम्मत असेल तर फेकशील ना तू पैसे.
हा
निघतो का नाही?
आता दोन तीन वर्षात देऊन टाकीत होतोय पैसे मी.
हा आधी आण इकडे.
हा लय दादागिरी करते काय?
ए बेवड्या जाऊन पैसे आण आधी.
हा आणि तो पैसे मी का फुकट पेतो का मग? सांगितले मला तू.
अरे हे टरबूज तर ठेवून जा.
हा टरबूज माय बायको खाईन, तुला काय? तू माय बायको काय तुला टरबूज द्यायला?
अरे माझी दारू पिऊन प्यायले. ए भाड्या इकडे ये ना भंचोत. सगळे फुकटे माझ्या तिथे येऊन मड्यावर इथे येते दिसते बसायला. याच्या घरीच जाऊन याच्याकडून पैसे उचल करावे लागतील.
काय बा, कांदे काढायला आले माणसं. ए शैलेश, कुठे ना तू?
अरे अरे नाही असं इकडं आपलं हा फिरत.
हा काय गेला काय
अरे थोडी घेतली.
मला सोडून?
अरे तू नाही हो, तू मोठा माणूस झालाय तू. अरे इंग्लिश पेतो कुठं गावते
नाही नाही बा, ते आपण नाही पेत आता दिशी दिशी काय.
असं भेटला त्या अक्काने ना मला लय शिवी दिले राव तुला.
हम्म. का म्हण रे?
तर तू काही नाही एवढं उदारी आहे आणि तुम्हाला मोक्कर शिवी देते राव ते.
तू पैसे देत नसेल मग त्याचे.
अरे मग थोडे पैसे तो आपला मित्र आहे का नाही, तेवढं उधारी दे आणि मला एक गल्लाच पाच.
हं. तुम्ही उधारी बी देईन आणि गाला बी पाहिजे, पण मग माझ्याकडे कामाला जाय तू कांदे काढायला.
अरे मोकळच सगळं लगेच माग.
हा आज बिन उद्या दोन तीन दिवस येशील का तू?
हा चार दिवस
हा चल मग चला पाच लगेच तू काय आहे तिचं आता मला बी तू हवालीच करायला चल.
ते अक्कल आहे ना थोडासा पैसे फेकायचे तिच्या. चल तू लवकर.
यायला मागे बिगत नाही आली ना, नाही आली पाहिजे म्हणजे कार्यक्रम नाही होत सगळं. कसं कसं आलो मला माहित. पण त्याला अक्का कशी दारू देत नाही ना, बघतो तर अक्का रमूस पिऊन घेतो अक्का बोक्काचा. हम्म.
काय बाई आज धंदा पाणी काय असंच होतं की काय, असे सगळे बेवडे येऊ राहिले इथं सगळे, अख्खा डबा बी खाली झालाय असल्या बेवड्यांमुळेच. बाई पैसा बी द्यायना झालेत, ते उधारी करू करू निघालेत. हे दोघं कसे येऊ राहिले बाई झक मारायला इथं आता? चाले आपण उधारी करणार वाटत.
अरे तो केलाय मी ना अजून मला मला प्यायचे
काय तू तू पैसे जे पहिले हिचे अक्काचे पैसे देऊन टाक तू. ती मला ना असे फळा फळा नाही सासू समोर बोलले ना.
अरे आका मी कधी पैसे देत नाही.
काय रे बंट्या आला वय, लयच गुलाबजाम होऊन आलाय राव.
हा मग
हा अरे बापरे, आपली देशी सोडले वय.
तिकडे इंग्लिश होते ना. नाही आता आलो इकडे परत गावाकडे.
आ
हे बरं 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 सोड, मला एक गलास द्यायला लावला तुला.
तू आहे ना तू तू आहे ना तू तुझ्या मित्राकडून शिक जरा पैसे कसे दररोज द्यायचे असतात कसे नाही.
त्याला देत जा ना तू.
आणि मग मी त्याच्यामुळेच आणलं ना मित्रा, दे रे, दे लवकर एक गलास द्यायला लावला.
तू त्याला दारू देत जा, मी तुला याचे पैसे देत जाईन ना तुला. मित्र आहे जवळचा माझा.
अरे लय फडा फडा बोलले ते माझ्या सासू समोर.
काय राव
सासूबाई मला आणि आणि नेलं माहितीये का?
बोलणार नाही तर काय होणार, उधारी देत नाही काय नाही.
तू पैसे द्यायचा नाही मग.
हा बोलणार नाही, धंदा आहे
तीन म्हणलं होतं ना पैसे.
बरं दे.
माझा, माझं पोट पाणी ह्याच्यावर चालतं.
हा दे मला एक दे त्याला.
हा पहिल्यांदा तुला देते बंट्या.
मला थोडी दे आता, मला सवय नाही राहिलेली. इंग्लिश जाता इंग्लिश घेतो मी.
हा बाबा आता तू देशीला विसरला बाबा.
हम्म. अरे,
अरे तिकडं हे असले मित्र यांच्याच उधारी तुला द्यावं लागत आहे.
नाही पिये बाबा तू पिये, अजून पिये.
पाणी जास्त टाकलंय अक्काने आज.
सासू आली काय घरी?
पाणी नाही टाकलंय, प्युअर माल आहे आपला.
बघ घेऊन.
कडू लागते, सवय नाही.
अरे पाच माल करू राहिले,
आता तुला इंग्लिशची सवय झाली ना.
हा
पाच माल करू राहिले अक्का तू आता. हा
हा आता बरोबर पंचट लागणार तुला, उधारी करून जायचं ना आता बरोबर पंचट.
पहिले घेतलं मग देईन ना पैसे ते सांग राहिले पैसे पैसेच करते अक्का.
तुला अजून घ्यायचे का?
पैसे नाही करणार तर काय करणार मी,
मग
अरे जा नको भांडू, मी देतो ना त्याचे पैसे तुला.
माझं पोट पाणी ह्याच्यावर चालतं ना. अरे बंट्या, अरे बंट्या मला माहितीये तुझं घरदार आहे, तुझ्याकडे पैसे लई झालेत
तुला अजून घ्यायचे का? अरे नाही पैसे काय लय झाले.
म्हणून तो तुझ्या मित्राच्या उधाऱ्या देऊ राहिला. तू हे बी स्वतःचे पाय काय करून दाखव ना, नुसती येत इथं.
मा पार मा पार काय करून दाखव थांब, तुला दाखवतो एकच मिनिट.
त्या पायावर उभा राहून दाखव बघ.
मा पायावर उभा राहून दाखवतो अक्का. बघ
हे असले बेवडे तुझे मित्र, ह्यांना अर्थ कळा ना मी काय बोलते त्याचा.
बस
बस बाबा नको राहू तू पाय उभा
अजून प्यायचे का?
एक एक आपण जाऊ लगेच.
बसलेलाच बरा आहे.
हे बारबार नाही कधी मला अक्का मी ना ते दुसरीकडे जातो, चांद्राकडे जाणार नाही.
अजून एक दे त्याला. हा दे अजून एक दे त्याला, जाऊ दे. हा मी बघतो. हा
माल बी संपत आलाय आता आणावं लागन.
का मग
आज सगळे फुकट चाले त्याच्यासारखे.
बस झालं त्याला आता, ते परत त्याच्या सासू मला खवळेल.
बस आता
हे धर तुझे पैसे. हा धर
तुझ्यासारखे मित्र पाहिजे बाबा यांना, त्याशिवाय त्याशिवाय माझी उदारी
आणि दे जा त्याला, जाऊ दे.
ए पैसे देऊन टाकायचे चल.
नाही होणार.
अरे यार ते नाही बाबा पैसे दिले.
ए बाणबाण बंद कर रे, बंद कर रे, चल
जाऊ मग आता.
हा हा बंट्या परत ये बर का, आणि जास्त इंग्लिशची सवय नको होऊन देऊ,
चल. हा पंच्याऐंशी परत.
बर बर बर.
आपला देशी माल भारी सगळ्यात. हा परत ये बर का, याला नको घेऊन येऊ फुकट्याला.
हा या बंट्याच बरं आहे बरं गुलाबजामू. <laughs> यो चांगले पैसे वगैरे देतो, नाहीतर याचे मित्र सगळे असलेच आहेत. वळू आलं बाई हे माकड.
अका घालच बरं.
काय नाही, आधीची उधारी
बोल नको, हात कर. आधीची काय उधारी? एवढं भारी देखणं घड्याळ आणला लागतं तुझ्यासाठी मी दुकानातून नवीन लावून घेते. गोल्डन आहे गोल्डन.
गोल्डनच आहे व्हय.
मग आज साधं सुद्धा आहे का?
हो
चल घालच भर.
थांब बाबा, तुझ्या विश्वास नाही मला. बघू
आता का जाळून बघा ती का त्याला?
जाळून नाही हे काय
बघितलं का? ओरिजिनल आहे. तुला काय कळत त्याच्यातलं? गालाच दे मला एक, चल पटक्यास.
ओरे
टाईम नको, माणसं बिनसं येते ना, मग कसं गोंधळ व्हायचं नाही का?
सगळी उधारी सुट्टी केली भो तू.
अरे आका लोकाची वस्तू देते काय मला?
अरे
अशी फसली का तू लोकांना?
दे उचित नाही मी.
काय भर दे. माणसं यायच्या आत भर नाही का पाटक्यात, म्हणजे मी लवकर.
कोणते माणसं बर?
अरे म्हणजे मा माग माणसं लागलेत ना, दारू पाहत दारू पाहत आता एवढं.
हा का?
हा त्याच्या त्या- हा.
अरे अक्षा, मला वाटलं नव्हतं बाबा तू हे आणशील म्हणून.
त्याच्यामुळे सगळा गोंधळ होतो ना. त्यांना तुम्हाला कसं आहे माहितीये?
हा बरोबर आहे ना. हा अरे पी पी, अरे तू थांबला का?
हा हा, पे येतो.
अजून पी बर का, अजून आहे.
काय
अ-
ए, ए, दिसत नाही का भवानी?
चाललंय? घड्याळ घेऊन आला तुम्ही? ए, तू गप्प आहे?
काय बघ?
माणसाच्या काय समजा गोळा करून तर दार ऐकते का?
ए धंदा आहे माझा, वट वट करायची ना नीट.
कसला धंदा आहे? हे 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 कशाला घेतलं इथं?
ए
अरे ते कोण?
कशाला घेऊन आला तुम्ही इथं?
अरे मी असं सहज आलतो ना इथं, म्हणलं टाइम बघायला. अक्का म्हणले मला गाड्याला लावून दिलं.
दे इकडं,
टाइम बघायला घड्याळ हिला कळतं का?
इकडं दे.
ए शांत बसा.
ए तू शांत बसायचा, नवऱ्याला स्वतःच्या मुठीत घेता नाही येत तर कशाला हे करते?
मग तू शांत बस, मी माझ्या नवऱ्याला बोलते ना, शांत बस. तुला कशी लाज वाटली नाही घड्याळ घ्यायला लोकांचं?
पण
हा
एक मिनिट, माझी उधारी चुट्टी करायला लाव तुझ्या नवऱ्याला.
उद्या नाही तर घेणार रानात कामाला, नाही तर लाव फरशी पुसायला.
आ- आ- अक्काला नको
तुझा
हो तुला
भांडू,
आवाज तोंडाला आवर घाला
कळत नाही का?
अक्काला भांडू नको.
भवाने, जास्त वटवट नको करू ना तर घालीन मुक्का मग.
ए तू गप्प आहे? हा, हा, घाल बा.
आ- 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 अक्काला भांड अरे अक्काला भांडू नको.
तूच घाल, मागं व्हायचं अंग यायचं नाही. अय, त्या बायकोला नाही तिकडे घेऊन
अक्काला भांडू नको का?
अरे अरे नाही नाही, तू शांत शांत.
जा.
अरे अक्काला डेंजर रे.
काय डेंजर आहे?
धंद्याचा टाइम आहे माझा, गाडी मग येच
मग कशाला भांड? अरे
ए
मग हा. नीट राहायचं.
आयो अक्का, अरे द- दमाने.
काय
कशाला जरी बाबा,
अरे दारू बिरू नका सांड, कशाला भांडता मकार?
हा काय हा
मग तुम्ही कशाला आणता इथं असल्या भटक भवानी पाशी?
अरे नाही, असं चक्कर मारायला का?
भटा भवानी करायचं नाही हा?
दुकान आहेत की
काय हा भटा भवानी बोलायचं नाही आता सांगते.
अरे भांडू नका, भांडू नका, भांडू.
धंदा आहे माझा आणि ह्यो मी करणार. तुला जर तुझ्या नवऱ्याला सांभाळता, एक मिनिट, तुला तुझ्या तुझ्या नवऱ्याला सांभाळता येत नाही ना तर इकडे हे करू नको.
मग लोकांचे पैसे. हा ते मी बघते.
एवढाच नवरा प्यारा असेल तर मुठीत बांधून ठेव त्याला.
काय कुठे बांधून ठेवायचा का घरात घालून ठेवायचा मला काय? तू कशाला सांगते ग?
मग तुझ्या नवऱ्याला इथं कशाला पाठवते?
असं किती जणाला लुबाडलाय तू?
एक मिनिट, लुबाडलं नाहीये मी, तू शांत बस.
मग तू कशी म्हणली ना हे कोणाचं आहे काय, लगेच घालून लगेच खुश झाली. त्या नवऱ्याला माझ्या गुलावते का?
एक मिनिट, मी कोणाला बोलत नाही.
ते तर चोवीस तास पिलेलंच आहे.
त्याला सांग आधी उधारी चुट्टी करायला. माझी उधारी चुट्टी केली नाहीये, महिनाभराची उधारी चुट्टी कर, मगच तुझ्या नवऱ्याला
चला तुम्ही घरी. ए
देतो ना अक्का पैसे.
हातावर पकडायचं नाही कळलं का तुला?
तुझ्या पकडते.
आय तिकडं काय, चला तिकडं.
आ- अगं देत, भांडू नको, डेंजर पाहिजे ती येडे केस बिस करणार आपल्याला.
हा करू दे,
भांडू नको, चल तू घरी चल.
ए
चला तुम्ही घरी.
ने- ने- नेतो अक्का.
जा बाबा घेऊन तुझ्या बायकोला.
हा हा.
हा जाणारच आहे काय, राहणार आहे का? चला.
निघ बाई, आली निसती वटवट करीत भवानी कुठली. तुला पण ती दिसली का रे?
शांत बस ए, आका बोका.